आज सोळा मार्च, आज क्रिकेट जगतामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण दिवस. हा सोळा मार्च हा दिवस क्रिकेट चाहत्यांसाठी खूप खास आहे. आजच्या दिवशी मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरने मीरपूरमध्ये बांगलादेश विरुद्ध त्याच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीतील शंभरावे शतक झळकावले होते. सचिनने आशियाई कप दोन हजार बारा मध्ये एका सामन्यात एकशे चौदा धावांची इनिंग खेळली होती. मात्र सचिनच्या ऐतिहासिक खेळानंतरही भारत संघाला पराभवाला सामोरे सामोरे जावे लागले. तामीम इक्बाल आणि शाकिब अल हसन यांच्या शानदार खेळीच्या जोरावर बांगलादेशने टीम इंडियाच्या पाच विकेट्सनी पराभव केला. सचिनच्या नावावर कसोटी क्रिकेटमध्ये एक्कावन्न आणि एक दिवसीय क्रिकेटमध्ये एक दिवसीय क्रिकेटमध्ये एकोणपन्नास शतके आहेत. लिटिल मास्टर म्हणून प्रसिद्ध असलेला सचिन हा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये शंभर शतके करणारा एकमेव खेळाडू आहे. त्याच नंतर ऑस्ट्रेलियाचा कर्णधार रिकी पॉन्टिंगचा नंबर लागतो. त्याच्या नावावर एकाहत्तर शतके आणि तिसऱ्या क्रमांकावर विराट कोहली, ज्याने सत्तर शतके झळकावली आहे. भारतरत्न पुरस्कार दोन हजार बारा मध्ये झालेल्या आउटलुक इंडियाच्या the greatest Indian या आंतरराष्ट्रीय सर्वेक्षणामध्ये तेंडुलकर सातव्या क्रमांकावर होते. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये सचिन तेंडुलकरांना अर्जुन पुरस्कार प्राप्त झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार मिळवणारे सचिन हे पहिले क्रिकेट खेळाडू बनले आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवण्यात आले होते. दोन हजार एक मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला. दोन हजार आठ मध्ये पद्मविभूषण पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आले. दोन हजार दहा मध्ये L G people's child award प्राप्त झाला. दोन हजार अकरा मध्ये क्रिकेटर ऑफ the year पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. याची चर्चा सर्व क्रिकेट प्रेमीमध्ये कौतुवास कौतुकास्पद आहे. तर आजच्या इतिहासातील दुसरी घडामोड, आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये क्रिकेट जगतामध्येच नवज्योत सिंग सिद्धूने इंग्लंड विरुद्ध खेळताना आपल्या कसोटी कारकिर्दीत एकमेव द्विशतक झळकावले. सहाशे त्र्याहत्तर मिनिटे फलंदाजी करताना त्याने दोनशे एक धावांची खेळी केली, जे त्यावेळी क्रिकेट इतिहासातील सर्वात संथ द्विशतक म्हणून ओळखले जाते. navjyotsigh sidhdhu यांचा जन्म वीस ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये झाला. हे माजी भारतीय क्रिकेट खेळाडू होते व पंजाबी राजकारणी सुद्धा आहेत. एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव या कालखंडात हे भारतीय संघांकडून एक्कावन्न कसोटी व एकशे एक छत्तीस एकदिवसीय आंतरराष्ट्रीय सामने खेळले. हा उजव्या हाताने आक्रमण फलंदाजी करणारा व्यक्ती होता. व्यावसायिक क्रिकेट जगतातून निवृत्त झाल्यानंतर सिद्धूने क्रिकेट समालोचन व राजकारण या क्षेत्रात प्रवेश केला. इसवी सन दोन हजार चार मध्ये व इसवी सन दोन हजार पाच सालातील लोकसभा निवडणुकीमध्ये ते भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीवर अमृतसर लोकसभा मतदारसंघातून उभे राहिले व लोकसभेवर निवडून सुद्धा गेले. परंतु मनुष्यवधाच्या खटल्यात दोषी सिद्ध झाल्यामुळे त्यांनी संसद सदस्यत्वाचा राजीनामा सुद्धा दिला. त्या कारणाने ह्या सर्व दोन्हीच्या दोन्ही घडामोडी ह्या क्रिकेट जग जगतातल्या आहे आणि त्यांचा डायरेक्ट संबंध हा सोळा मार्च सोबत आहे. त्या कारणाने सोळा मार्च हे हा दिवस क्रिकेट जगतामध्ये खूप खास दिवस मानला जातो. त्यानंतर दोन हजार आजच्याच दिवशी दोन हजार मध्ये Pakistan आतील लाहोरमधील एका न्यायालयाने जावेद इक्बालला फाशीची शिक्षा सुनावली होती, ज्याने पुरावा लपवण्यासाठी सहा ते सोळा वयोगटातील मुलांची निर्घृण हत्या केली होती आणि त्यांच्या शरीराचे तुकडे केले होते. जावेद ज्या पद्धतीनं लहान मुलांची हत्या करायचा आणि त्याच पद्धतीनं त्याला फाशी देण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. मात्र शिक्षेची अंमलबजावणी करण्यापूर्वीच त्याने आत्महत्या केली. सोळा मार्च हा राष्ट्रीय रोग प्रतिकार शक्ती दिवस म्हणून सुद्धा ओळखला जातो. भारतात एकोणीसशे पंच्याण्णव पासून राष्ट्रीय लसीकरण दिवस सुरू झाला. यावर्षी सोळा मार्च रोजी प्रथमच तोंडावाटे पोलिओची लस देण्यात आली. हा तो काळ होता जेव्हा देशात पोलिओचे रुग्ण झपाट्याने वाढत होते. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारने पोलिओ लसीकरण सुरू केले. तर आज हिस्ट्री टुडे मध्ये इतकेच. पुन्हा भेटू नव्या दिवशी नव्या ऐतिहासिक घडामोडींसोबत. तोपर्यंत नवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा C A Chanakya academy. धन्यवाद.